मऊ खुसखुशीत बिना पाकाचे पण तुम्हालाही नक्की आवडेल असे रवा खोबऱ्याचे लाडू आज आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, अनिक्षा किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर त्यासाठी लागणारं साहित्य आपण बघूया. इथे मी 1 वाटी बारीक रवा घेतलेला आहे. त्यानंतर 1 वाटी पिठी साखर, अर्धी वाटी काजूची पेस्ट करून घेतलेली आहे आणि पाऊण वाटी दूध घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. महत्त्वाची गोष्ट म्हणजे या लाडूसाठी आपल्याला ओल्या नारळाचा किस लागणार आहे. तो नसेल अवेलेबल तर सुक्या नारळाचा किससुद्धा आपण घेऊ शकतो. चला तर मग आपण चालू करूया रेसिपी. इथे मी जाड तळाची कढई घेतलेली आहे. त्यामध्ये बघा मी तूप टाकलेलं आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये रवा घालायचा आणि तो भाजून घ्यायचा आहे. रवा भाजताना मेन म्हणजे रवा हा मंद आचेवरतीच भाजून घ्यायचा. त्यामुळे काय होतं की आपले लाडू करकरीत लागत नाहीत. आणि तूप घालताना घेतलेल्या तुपापैकी थोडं थोडं तूप घालतच रवा भाजून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं की आपला रवा चांगला भाजला जातो आणि लाडूचं टेक्स्चर पण छान तयार होतं. रवा भाजताना गॅस अजिबात मोठा करायचा नाहीये, तो मंद आचेवरतीच रवा भाजून घ्यायचा आहे. बघा इथे रवा असा फुलून असा खुसखुशीत झालेला आहे. त्यानंतर त्यामध्ये थोडंसं तूप टाकून मी ओल्या नारळाचा किस टाकलेला आहे. तो सुद्धा आपल्याला त्यामध्ये मिक्स करून थोडासा भाजून घ्यायचा आहे. त्यामुळे काय होतं, लाडू छान मऊ खुसखुशीत तयार होतात. तर बघा इथं मंद आचेवरतीच मी रवा आणि ओल्या नारळाचा खीस भाजते. त्यानंतर मी त्यामध्ये टाकते अर्धी वाटी काजूची पेस्ट आणि आपल्या आवडीनुसार ड्रायफ्रूट्स. रवा जसा जसा भाजत जाईल तसा तसा बघा तो ओलसर होत चाललेला आहे. कमीत कमी मी 17 ते 18 मिनिटं हा रवा मंद आचेवरती भाजून घेतलेला आहे. तर गॅस आता बंद करून मी त्यामध्ये 1 वाटी पिठी साखर टाकतीये. तर गरमागरम साखर मिसळायची म्हणजे साखर चांगली एकजीव होते आणि त्या मिश्रणामधले साखरेचे जे खडे आहेत ते सुद्धा आपण एकजीव करून घ्यायचे आहेत. त्यामुळे काय होतं की लाडूला एकसारखं टेक्स्चर तयार होतं आणि लाडू छान तयार होतात. त्यानंतर बघा मी इथे पाऊण वाटी दूध टाकलेलं आहे. दूध छानपैकी मिक्स करून घ्यायचं. त्याने काय होतं की आपल्या रव्या खोबऱ्याच्या या मिश्रणाला ओलावा तयार होतो आणि लाडू छान बांधले जातात. त्यानंतर मी इथे विलायची पूड घालतीये. विलायची पूड छानपैकी मिक्स करून घ्यायची आहे. गॅस बंदच ठेवायचा आहे. त्यामध्ये राहिलेले साखरेचे खडेसुद्धा आपण मोडून घ्यायचे आहेत.
गॅस बंद करून 5 ते 10 मिनटं मी हे मिश्रण हलवून घेत आहे. त्यानंतर हे मिश्रण आपण एका ताटामध्ये काढून घ्यायचं आहे आणि 5 ते 10 मिनिटांनी हे लाडू आपण वळण्यासाठी घ्यायचे आहेत. बघा किती छान लाडू बांधला जात आहे. एकदम मऊसूत आणि खुसखुशीत लाडू तयार आहेत. अशाच नवीन नवीन रेसिपीजसाठी तुम्ही या चॅनलला म्हणजेच आपल्या अनिक्षा रेसिपीला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. फक्त मी सांगितलेल्या साहित्याचं प्रमाण आणि काही टिप्स आणि ट्रिक्स फॉलो करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.